तुम्ही जेव्हा खलनायक करत असता तेव्हा तुम्हाला कॉन्स्टंट इव्हिल थॉट्सच ठेवायचे आहेत, की तुम्हाला आजूबाजूचे थॉट्सच नको आहेत. हां, मी काहीतरी करणारच आहे, सारखा त्याच झोनमध्ये मी असायला पाहिजे.
हां.
तो सिरियलमध्ये असणं हा आमच्यासाठी खूप मोठा एक ॲडव्हान्टेज आहे, कारण तो खूप सांभाळून घेतो सगळ्यांना. I am working in this serial आणि डेफिनेटली कोणाला छान टी आर पी येत असेल तर त्या सिरियलमध्ये कोणाला काम करायला नाही आवडणार.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. आज मी आली आहे लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा लाडका राहुल अर्थात ध्रुव. कसा आहेस?
मी मस्त, एकदम मजेत. तू कशी आहेस?
मस्त. बरं अ, राहुल, मालिकेमध्ये सध्या तीन भाऊ आहात तुम्ही, तिघेही प्रेक्षकांना फार आवडतात.
हो हो.
पण जेव्हा राहुलची भूमिका तुला ऑफर झाली होती तेव्हा तुझ्या तुझी काय रिॲक्शन होती आणि या भूमिकेसाठी तू कशी तयारी केलीस?
हम्म. ओके, सो पहिल्यांदा जेव्हा राहुलची अ, मला भूमिका ऑफर झाली तेव्हा मला असं झालं की वाव, परत एक निगेटिव्ह कॅरेक्टरच करायचं आहे, कारण आधीच्या सिरियलमध्ये पण मी निगेटिव्हच करत होतो.
हां.
पण मला असं वाटतं की आधीच्या सिरियल आणि ह्या सिरियलमध्ये डिफरन्स असा आहे की आधीच्याला त्याला positive as well as negative shade होती, पण इथे निगे पॉझिटिव्ह शेडच नाही आहे.
हम्म.
He is negative like proper. तुम्हाला सीन्समध्ये पण लक्षात येतं की त्याचं त्याला कटच करायचेच असंच आहे. आणि ह्याची तयारी म्हणजे अ, थोडासा ॲटिट्यूडमध्ये मी, अ, कारण आधीच्या सिरियलमध्ये माझं थोडंसं वय जास्ती दाखवलेलं, पण ह्या सिरियलमध्ये ते वय माझं कमी आहे.
हम्म. हां.
त्यामुळे अ, आधीच्या सिरियलमध्ये जितकी मच्युरिटी होती तेवढी ह्यात नको आहे त्यांना. ह्यात थोडंसं, कारण मी लहान मधला दोन नंबरचा भाऊ आहे, सो मी अ, म्हणजे माझ्यात आणि अद्वैतमध्ये डिफरन्स दिसायला पाहिजे ॲटिट्यूडचा. सो त्याच्यावरती मला काम बेसिकली थोडंसं करायला लागलं. आणि मग बाकी काय, जस्ट इव्हिल थॉट्स.
खलनायकाची भूमिका साकारणं चॅलेंजिंग असतं, आव्हान वाटतं?
हो, नक्कीच. कुठलीही भूमिका साकारणं अ, आव्हान असतं, पण खलनायकाची ही जास्ती असतं, कारण पॉझिटिव्हमध्ये आपण युजली आपल्या लाईफमध्ये पण आपण बऱ्यापैकी पॉझिटिव्ह असतो.
हम्म. हां.
नॉर्मली सगळं वावर जसं करतो, इतके इव्हिल थॉट्स आपल्या कायम डोक्यात नसतात. पण अ, तुम्ही जेव्हा खलनायक करत असता तेव्हा तुम्हाला कॉन्स्टंट इव्हिल थॉट्सच ठेवायचे आहेत, की तुम्हाला आजूबाजूचे थॉट्सच नको आहेत. हां, मी काहीतरी करणारच आहे, सारखा त्याच झोनमध्ये मी असायला पाहिजे.
हां.
सो पण अ, मजा येते. मला असं वाटतं की खलनायक जास्ती मजेशीर कॅरेक्टर आहे दॅन अ पॉझिटिव्ह वन, कारण पॉझिटिव्हमध्ये सारखं तुम्हाला गोडगोडच राहायला लागतं. इथे तुम्हाला गोडगोड राहायची गरज नाही आहे.
तू जसं की म्हणालास या मालिकेत तुझ्या वयानुसारच भूमिका आहे, तर तुला जेव्हा समजलं की तू अद्वैतच्या म्हणजेच अक्षरच्या छोट्या भावाची भूमिका करणार आहे, तेव्हा काय रिॲक्शन होती?
हो हो हो.
दडपण होतं की काय भावना होत्या त्या?
ओके, सो पहिल्यांदा जेव्हा मला कळलं की अक्षर ह्याचा लीड आहे या सिरियलचा, तेव्हा अक्षरनी खूप काम केलं आहे. सो आधी तर मला मी थोडासा नर्वस होतो. पहिले पहिले एक आठवडाभर मी म्हणेन की मी खूप नर्वस होतो. त्याच्याबरोबर सीन करायचा असला की थोडं टेन्शन यायचं, कारण त्याचा स्टडी खूप वेगळा आहे आणि तो एक त्याच्या झोनमध्ये असतो.
हम्म.
त्याला जेव्हा एक सीन करायचा असतो तेव्हा ते आपल्याला सगळ्यांना त्याच्या मालिका बघून माहितीच आहे की तो he is very focused, he is extremely focused. आणि अ, मग त्याच्याबरोबर चुकून टाइमपास झाला तर ते त्याला एवढं आवडत नाही, त्याचं सीन असतं तेव्हा. सो तेच थोडंसं कॉन्शियस झालेलो मी खूप आधी की कसं आपण करणार आहे, आपल्याला जमेल ना. सो ह्या सगळ्या तुम्हाला सेल्फ डाऊटमध्ये तुम्ही जाता जेव्हा तुम्ही मोठ्या ॲक्टर्सबरोबर काम करत असता, तेव्हा तुम्हाला असं होतं की am I at the right place आणि मी करू शकणार आहे ना, यांच्या तोडीस तोड का असं होणार आहे की नाही हेच जास्ती आहेत आणि बाकी सगळे जस्ट साईडलाईन होत आहेत. पण नाही, अक्षर बरोबर काम करणं खूप इझी आहे असं मला वाटतं, कारण तो खूप सांभाळून घेतो. म्हणजे मी आणि सोहम आम्हाला दोघांनाही त्यांनी खूप सांभाळून घेतलंय. सो तो सिरियलमध्ये असणं हा आमच्यासाठी खूप मोठा एक ॲडव्हान्टेज आहे, कारण तो खूप सांभाळून घेतो सगळ्यांना. त्यामुळे मग it's fun working with him.
तू म्हणालास की तो सांभाळून घेतो, तर अक्षरची सीन करताना, शूट करताना मदत होते, कशा प्रकारे ती मदत होते?
सीन करताना त्याची खूप मदत होते. बेसिकली मला असं वाटतं की रीडिंग करतानाच त्याची खूप मदत होते. रीडिंगमध्ये तो जस्ट जे आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगतो की माझ्या रिॲक्शन्सकडे तुम्ही लक्ष द्या, माझ्या रिॲक्शन्स जर तुम्ही पाहिल्या तर तुम्हाला कळतील की मी काय विचार करतोय. कारण ॲज अ तीन भाऊ, जरी आपण सख्खे भाऊ नाही आहे, ऑब्व्हियसली नाही आहे आम्ही तिघं, तर तरी पण तुमचं तुम्ही लहानपणीपासून एकत्र जर वाढला असाल तर तुम्हाला एक म्हणजे मी काय रिॲक्ट करणार आहे ह्या सिच्युएशनवरती हे माझ्या भावांना कळेल, कारण कळायलाच पाहिजे, कारण तुम्ही लहानपणीपासून वाढता ज्या लोकांबरोबर त्यांच्याबद्दल तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असतात.
हां. हम्म.
सो तो त्यात खूप मदत करतो. आणि क्लोजच्या वेळी कशा रिॲक्शन्स द्या, लुक्स कुठे ठेवा, काय करा, हे त्याच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे.
बरं ध्रुव, शेवटचा प्रश्न. सध्या मालिकेत फार इंटरेस्टिंग असा ट्रॅक सुरू आहे, देवी आईचं विसर्जन आहे, त्यातही नैना, अद्वैत किंवा राहुल काही ना काही करणार, तर या सध्याच्या ट्रॅक बद्दल काय सांगशील?
हम्म. हो हो हो. अ, सध्याचा ट्रॅक, सो देवी आईची पूजा आता झालेली आहे. आता आजपासून आम्ही विसर्जनचं प्रोसेस चालू करतोय.
हां.
सो आता कालच्या एपिसोडमध्ये तुम्हाला दिसलंच असेल की मी असं म्हणतो की मी आता नैनाला, आता तुला जी गोष्ट मिळाली आहे ती मला मी करणार.
हां.
सो आता बघू, तेच बघायचं आता पुढं मी काय करतो त्यांच्याबरोबर, हे मी नाही डिस्क्लोज करू शकत, नाहीतर मग सगळं हे निघून जाईल त्याचं. म्हणजे नंतर जेव्हा एपिसोड्स येतील तेव्हा मग त्याचं मी काय करणार आहे हे let it be surprise for people की what am I gonna do. But it's fun, म्हणजे छान सगळा सेटअप आहे. आणि अ, जसं मागच्या आठवड्यातच आपण बघितलं की आमचा टी आर पी पण खूप चांगला आला आहे आणि खूप चांगला लॉन्च मिळाला आहे आमच्या सिरियलला, आणि आम्ही हेच होप करतोय की will continue दिस.
जसं की तू म्हणालास टी आर पी मध्ये फार चांगला प्रतिसाद मिळाला, तर इतक्या चांगल्या मालिकेचा तू भाग आहेस याबद्दल लकी फील होतं?
हो, खूप खूप लकी फील होतं. स्टार प्रवाहाबरोबर मी काम करतोय. सो ही एक माझ्यासाठी I am very lucky and I am very blessed की I am working in this serial. आणि डेफिनेटली कोणाला छान टी आर पी येत असेल तर त्या सिरियलमध्ये कोणाला काम करायला नाही आवडणार. आणि प्लस कास्ट खूप छान आहे, अख्खी कास्ट खूप छान आहे, त्याच्यामुळे जास्ती मजा येते.
हम्म.
सगळे खूप सपोर्टिव्ह आहेत आणि आमचा सगळ्या कास्टचं एकमेकांशी बॉन्डिंग खूप चांगलं आहे, जे आम्हाला सिरियलमध्ये खूप मदत करते.
त्यामुळे किंवा माझं आणि माझ्या आईचा बॉन्ड, माझ्या दोन भावांबरोबर बॉन्ड आणि बाकी ईशाच बरोबरचा बॉन्ड, सगळ्यांबरोबर आमची खूप चांगली मैत्री झाली आहे सगळ्यांची. नाही कितीही वयाचा कोणाच्या ह्याच्यात डिफरन्स असला तरी we have bonded really well, so that's helping us a lot.
Thank you so much Dhruv, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
Thank you.
पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
लक्ष्मीच्या पावलांनी रात्री साडेनऊ वाजता स्टार प्रवाहावर नक्की बघा आणि राहुल आता पुढे काय करणार आहे हे हे लक्ष देऊन बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.